माय माऊली नमस्कार. त्रिवेणी उत्सव उपक्रमात संत कवी श्री दासगणू विरचित श्री गजानन प्रार्थना स्तोत्र अभिवाचन करते. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. गजानन महाराज प्रगट दिन निमित्त श्री गजानन प्रार्थना स्तोत्र. श्री गणेशाय नमः. हे सर्वद्या सर्वशक्ती, हे जगत उद्धारा जगतपती, साय व्हावे सत्वरगती या लेकरा कारणे. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुझ्या पुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा. तू निरंजन निराकार, तूच अवधूत दिगंबर, साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तूच की. जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे, दासगणू साता पावे हीच आहे याचना. तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्रिकेदार, महाकाल देवी ओंकार, तूच की रे त्र्यंबकेश्वरा. भीमा शंकर मल्लिकार्जुन नागनाथ पार्वती रमण, श्री कृष्णेश्वर म्हणून वेरुळगावी तूच की. तूच परळी वैजनाथ निधी तटाचा तूच स्थित, रामेश्वर पार्वतीकांत संक सर्व संकट निवारता. हे कृपार्णव नारायणा महाविष्णू आनंदगणा, हे शेषशाही परिपूर्णा नरहरी वामना रघुपते. तू वृंदावणी श्रीहरी, तू पांडुरंग पंढरपुरी, व्यंकटेश तू गिरीवरी, पुरी माझी जगन्नाथ द्वारकेशी नंदनंदन, नाम देती तुझ कारण. जैसे भक्तांचे इच्छिल मन तैसे तू ठरवीती. आता हे चंद्रभागा तटविहारा, या गजानन स्तोत्रा सहाय्य करा. हेच मागणे पसरणी पसरा, तूच विठ्ठल ये दास गणू. गजानन जे स्वरूप काही ते तुझ्या विन वेगळे नाही. दत्त भैरव मार्तंड तेही रूपे तुझी चदोक्षय. या सर्व स्वरूपा कारण आदरे मी करी वंदन, माझे त्रिताप करा हरण हेच आहे मागणे. हे महालक्ष्मी कुलदेवते कृपा कटाक्ष लेकराते, पाही दास गणोते हीच तुझला प्रार्थना. आता शंकराचार्य गुरुवर तेही नाथ मच्छिंदर, निवृत्ती दास ज्ञानेश्वर समर्थ सज्जन गडीचे. हे तुकारामा महासंता तुझ लागी दंडवता, करिता होई मला त्राता नाही ऐसे म्हणू नका. शिर्डीकर बाबा साई लेकरासाठी धाव घेई, वामनशास्त्री माझे आई माझी उपेक्षा करू नका. हे शेगावीच्या गजानना महासंत आनंदगणा, तुला येऊ काही करुणा या अजानदास गणूची. तुम्हा सर्व प्रार्थना स्तोत्र करीतो हे लेखन, माझ्या चित्ती म्हणून वासापण करावा. जे जे तुम्ही वदवाल काही तेच लीन कागदी पाही, स्वतंत्रता मजला नाही मी पोषणा तुमचा असे.
माघ मास सप्तमीस वैद्यपक्षी शेगावात तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष. पंताची या माझारी उष्टा पत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून मिळाले की नामाभिधान पिसा पिसा ऐसेही तुम्हा. उगीन वाढावी महती म्हणून ऐसी केली कृती तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे. परिविचारवंत जे ज्ञानी ते तुम्हा लागी पाहुणी भ्रमा आत पै देऊनी पाय तुमचे वंदितात. बंकटलाल दामोदर दोघे चतुर नर भ्रमांते सारुण दूर शरण आले तुम्हाला. बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिला काही दिवस ते ते जानराव देशमुखास मरत असता वाचविले केवळ पाजुनी या तीर्था. आपुल्या पदीचे समर्था तुझ लागी दंडवता सो अमुचा वरचेवर. तुझी लीला निधीचा नच लागे पारसाचा टिटवीने सागराचा अंत कसा घेवेल. पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला जलते हो आणव्याला तान लागली म्हणून. पितांबरासी बजाविले ओंजळीने पाणी भले न पाहिजे तुहा भरिले या माझ्या भोपळ्यात. जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा या तंतर करू नको. तुंबा बुडील ऐसे पाणी नवते नाल्या लागुनी विश्वास ठेवून या वचनी ऐसे केले पितांबरे. नाल्याचे या जलासी तुंबा तो लाविला सरसी आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की तुंबा त्यात भरत आला. ऐसी तुझी अगाध लीला तीच साच वर्णान्याला शेषेत केलं वाटते. सोमवारी प्रदोषाशी बंकटलालच्या सदनासी भाविका आपण ओम केशी दिसत सा पहाराजा. यात नवलना तिळभर का की तूच शंकर रमावर. हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात की तुझे स्वरूप येथा तथ्य मानवासी नाही कळत म्हणूनच पडती भ्रमांत माया ओशवणी. प्रातकाळचे वेळी संपल होती दिवासळी जानकी राम देईना मुळी विश्व तुमच्या चिलमीस. जानकी राम सोनार बागेसरीचा वैश्वानर द्यावयासी कुरबुर करू लागला असे की ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुक दाविले करुण चिलीम विस्तवा वाचून पेटून या दाविले. सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे बदला म्हणून या येता झाला राग भगवंता कारणे. चिंचवणे ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य. अवघे टकमका पाहती नाका पदर लाविती एकमेका सांगती चिंचवणे खाऊ नका. मग जानकी राम म्हणाला साधूस विस्तव मी ना दिला त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य हा गजानन. मग तात्काळ उठून वेगेसी आला बंकट सदनासी हकीकत बंकटलालासी सर्व केली निवेदन. बंकटलालाच्या वशिलाने चरण धरिले सोनाराने अनन्य भाव भक्तीने गजाननाचे ते दवा. गुरुराया अंतर मग आपले साचार तेच का हो केले कठोर मज विषयी समरता. आता या चिंचवण्याशी हात लावा पुण्यराशी त्याविन मी सदनासी न जाय येथून. एसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्याशी लाविले करा चिंचवणे तेच झाला जरा अमृताचा विभूध हो. या परी जानकी रामशरण आला अखेर आपुल्या पदाला मुकीन चंदू कृतार्थ केला खाऊन दोन कानवले. माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण एक होता साचा त्या बोध अध्यात्माचा तुम्हीच केला तुम्हीच एक केलात. भ्रांती त्याची उठविली प्रपंच माया तोडिली मोक्ष पर्वणी लादली तया माधवा कारणे. ऐसी आपुले महिमान श्रेष्ठ आहे सर्वाहुन पदरी असतल्या अपु विपुल पुण्य पाय तुझे सापडती. वसंत पूजे कारण गणपाटी ब्राह्मण आणविलेत आपण एन वेळी ते धवा. बंकटलाले आपणासी नेले खावया मकयासी आपुलिया म्हण्यासी अति आग्रह करोणी. मोळे होती म्हण्यात मधमाशाची भव्य सत्य ती पेटविता आकटी प्रथम उठता झाली निजलिले. मधमाशाशी पाहुन लोक करीती पलायन भय जीवाचे दारुण हा एकी प्रत्येकाला. तुम्ही मात्र निर्धास्त बैसता झाला मळ्यात मधमाशातून बसल्या तुमच्या अंगावरी. लोक दुरून पाहती परिण कोणाची ओय छाती तुम्हा सोडवया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून. बंकटलाल दुःखी झाला पाहून त्या माशाला तुम्ही मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा. काही वेळ गेल्यावरी तुम्ही आज्ञा केली खरी मधमाशाचं जाया दुरी तेव्हा घ्यानी पाहिले. आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे ते लपून वसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात म्हणून ते काढावया. सोनार आणवितो एठाया आपण म्हणालात वाया हा त्रास घेऊ नका योगशास्त्र येते मला मी योगबले काट्याला बाहेर काढितो त्या जला सोनार कशास पाहिजे. ऐसे वदन कुंभकम केला ते दवा की आपण भला. तेने बाहेर काट्याला पळणे अशक्य झाले की हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणा कारणे. आपण म्हणता त्यावर हे जीवानो घटकावर बैसा या वृक्षावर आता कोणास चावू नका. संकल्प बंकटलालाचा पूर्ण करणे आहे साचा सोळा मका सेवनाचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या. पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेलात पळूनी संकट येता नाही कोणी तारिताये ध्यानी धरा. लाडू पेढे खावयास लोकजमती विशेष परिसाय संकटास कोणी करीना. हे तत्व ध्यानी धरा ईश्वरासी आपुला करा म्हणजे सफल होय करा तुमचा की संसार. ऐसा उपदेश भक्ता प्रती साच केला गुरुमूर्ती ऐक्यामुखी करू किती मी आपुले वर्णन. कृष्णाजीचे मळ्यात दांभिक गोसावी आले बहुत जे होते सांगत सूक्ष्म वेदात जगाला. त्या गोसाव्यांचा ब्रह्मगिरी महंत वाटीला वाटेकरी जो जळ त्या पलंगावरी तुम्हा जळना बैसिला. चौकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला. तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुकाने वाटिले. सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण. अग्नीचे ते अग्निपण चांदण्यापाशी केले तुम्ही. टाकळी कर हरिदासाचा घोडा ती द्वाडसाचा तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात. घोडा अज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला. अशक्य काही आपणाला नाही उरले जगात. अडगाव आकोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात आपण पळविले क्षणात अज्ञात्यासी करून. अजूनपर्यंत त्या ठाई कावळा येना एकही संत जे वदतील काही खोटे होय कोठून. प्रखर असुनी उन्हाळा निरजनशा कानाला येन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव. अकोलीच्या रानात सर्वे नंबर बावन्नात एका सूक्ष्म गर्दाडा प्रत बनविली तुम्ही पुष्करिणी. भक्त आपुला पीतांबर कृपा होते त्याचेवर तयाचाही अधिकार थोरा आपण बनविला. ज्योती प्रत मिळाल्या ज्योत भेद काही न तेथे उरत. खरंच पीतांबर पुण्यवंत साक्षात्कारी झाला. वटलेल्या आंब्याला त्या ज्ञानवीला पाला कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की भीमा संगमासी क्षत्र गाणगापुरासी पर्णे फुटली टोनप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने तेच कृत्य कोंडिली ते करविले पितांबरा ते आपणाची गुरुमूर्ते स्वामी समर्था. वैद्य परीक्षात माघमासी सोमवतीच्या परवाशी क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले सता भक्त तुमचे. ते ते महानदी नर्मदेत नौका फुटती अकस्मात पाणी येऊ लागले आत नाव उडू लागली. त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभाव आपला हो. नौका काटास लाविली नर्मदेने आणून वरी आपणा वंदन गुप्त झाले हे भूतांनी पाहिले. त्र्यंबक पुत्र कवरांचा आपला भक्त होता साचा तो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीत असे. त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार पदार्थ सारुनिया दूर इतरांनी आणलेले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न सांडूनिया भक्षण करी विदुरकन्यांचे तैसेच आपण केले कौरवांचे अन्न भक्षिले खऱ्या भक्तीचे भू केले आपण हा महाराज. सवडतचा गंगा भारती तया फुटली रक्तपीती तो त्रासून जीवाप्रती आला सता आपणाकडे. लोक अवघे तिटकारा करू लागले त्याचा खरा कोणी न देती त्यास धारा. रोगभय करून त्या गंगा भारतीस येऊन देती दर्शनास कोणी आपल्या शेगावास ऐशी स्थिती झाली. लोक म्हणती तया प्रत मिसळू नकोस लोकात त्रास न द्यावा यत्किंचित तू समर्थाकारीने.
तो गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनासी, डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला. थोबाड जोडिले दोन्ही हाते, लात मारून कमरेते उलटून पाडिला रस्त्याते, थुंकून त्याच्या अंगावरी. बेडका पडता अंगावर, गंगा भारती हर्षला फार. म्हणे आता होईल दूर व्याधी माझी संशय. जो बेडका होता पडला तोच त्याने मलम केला, अवघ्या अंगास लाविला चोळ चोळणी आणि जाते. ऐसा रीती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात. तयाच्या महारोगा प्रत आपण की हे निमिटले. तुमच्या कृपेचे आपुढे औषध काय बापुढे, अमृते पिके पडे ऐसा महिमा गात. कोणते संकट जरी येऊन पडले भक्तांवरी, ते निज कृपेने करिता दुरी आपण साचा दयाळा. संकटी खंडू पाटला प्रत आपण देव कृपेचा हात, न्यायाधीशांचे कचेरीत निर्दोष त्यांनी सोडिले. बाळकृष्ण रामदासी होता बाळापूर ग्रामासी, त्या माघ वैद्य नवमीसी समर्थ दर्शन घडविले. घटकेत दिसावा गजानन, घटकेत सूर्याजी पंतनंदन, घटकेत भजन ते गणगण, घटकेत जय जय रघुवीरसे. तेने बाळकृष्ण घोटाला अखेर ओळखून आपणाला समर्थ म्हणून नमस्कार केला. काय लीला वाणोती संत अधिकारे समान, मुळीन तेने अधिक न्यून, जैसे भक्तांचे इच्छी मन तैसी रूपे दिसती तया. गणेश दादा खापर्डे उमरावतीचे गृहस्थाबडे, कृपादृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा. या खापर्ड्याला वऱ्हाड प्रांती अनाभिषिक्त राजा बोलिती, राष्ट्रोद्धाराची तळमळती होती खापर्ड्या कारणे. कोठे न आले पैसे त्याला, हा तुमच्या कृपेचा महिमा झाला. बाळगंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केली तर. भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला, ज्या गीतेने जगाला थक्क करुणी सोडिले. पार्थ देवाचा भक्त जरी राहिला वनवासा भीतरी, बारा वर्ष कांतारी ऐसे भागवत सांगते. भगवंताला वशीला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला, तैसेच झाले टिळकांचे. संत कृपा असून शिक्षा झाली दारुण, ब्रह्मदेशी नेऊन मांडाल्याशी ठेविले त्या. श्रोते त्याच मांडाल्यात गीतारहस्य केला ग्रंथ, तो आबलवृद्धा प्रत मान्य झाला सारखा. कोल्हाटकरा ते भला आपण होता पाठविला, भाकरीच्या प्रसादाला मुंबईत टिळका कारणे. फळे त्या प्रसादाचे गीताराय रहस्य होय साचे, भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले की. पाहिले शंकराचार्य गुरुवर, दुसरे रामानुजाचार्य थोर, मधले वल्लभ त्यानंतर भाष्यकार झाले. पाचवे ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली, जी मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्षु जनांनी. ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले, परिणा आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलीची. वामनाची यथार्थ दीपिका तैसाच गीता अर्णवरेखा, हेही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की.
गीतेचा अर्थ कर्म पर लावी बाळगंगाधर त्या टिळकांचा अधिकार वानायामी समर्थनसे. मागील टीका समयानुसार अवतरल्या या भूमीवर तैसाच आहे प्रकार या गीता रहस्याचा. त्या लोकमान्य टिळकावरी आपण कृपा केली करी म्हणून तयाचा झाला करी गीता रहस्य महाग्रंथ. खामगावी डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा आपण नेऊन दिला तर खरा ब्राह्मणाच्या वेशाने. ज्या योगी व्याधी त्याची समरण झाली साची तुम्ही काळजी भक्तांच्या रात्र वाहतसा. कन्या हळदी माळ्याची बायजा नामे मुंडगावची ही तुमच्या कृपेजनीची समता पावती झालीसी. वरद हस्त बायजा शिरी तुम्ही ठेविला निर्धारी ती झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरिली तुम्ही. सद्भक्त आपुन्या प्रती तुम्ही भेटविला रुक्मिणापती नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे. एकेवेळी आपणाला गोपाळबुट्टी घेऊन गेला भोसल्यांच्या नागपुराला अति आग्रह करून. गोपाळबुट्टी श्रीमंतवारी हजार पंक्ती त्यांचे घरी उठू लागल्या वरचे वरी केवळ आपल्या प्रीत्यर्थम. इकडे शेगाव सुने पडले प्रेतवन दिसू लागले मुखी तेज नाही उरले मुळीच पाटील मंडळीच्या. शेगावीचे पुष्कळ जन आले नागपुरा जाऊन परिण झाले दर्शन समर्थाचे कोणाला. चौक्या पारे सवतवार कडे कोट होते फार समर्थांच्या पायावर शिर ठेविले मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आनने हरी पाटील निघाला दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावचे. आता सीता बरडीसी गोपाळ भट्टीच्या सदनासी तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले दोन चार. शिपायाने पाटलाला शिपायाने पाटला होता अडकाव केला परी तो न त्यांनी जुमानीला बळकट होता म्हणून हरी हरी पाटील शिरला आत गडबड झाली तेथे बहुत तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने. जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता तैसेच तुम्ही समर्था केलेत घरी बुट्टीच्या. गोपाळ बुट्टी धावत आले हरी पाटला विनंती झाले पाटील माझे ऐकिले पाहिजे तुम्ही थोडेसे. भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला तो आहेस भक्ती स्वीकला शेगावकरांच्या संशय. सर्वांचे झाल्या भोजन आपण निघाला तेथून आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुट्टीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरिवरी कृपा आपुली अत्यंत खरी श्री कल्याण स्वामी परिसेवेस आपल्या तत्पर जो हरी पाटला कारण स्वामी तुमचे द्वय चरण हेच महानिधान जोडिले असे वाटत असे. धार कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत गुरुराया शेगावात शेगावचे भाग्य मोठे.
श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती ऐसा जगन्मान्य विभूती आले आपल्या दर्शना. जरी आपण देह ठेविला तरी पावतसा भाविकाला हाच याचा अनुभव रतसना आला आहे दयानिधी. रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ त्याची तुम्ही पुरविल आळ गोसाव्यांच्या रूपाने. तैसेच बोरी बंदरावरी जांजळ धोका लक्ष्मण हरी त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने. तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर. भूमुंगी मेरू मांदार आक्रमण कैसे करी. टिटवीच्या सागर शोसवेल का साचार. दासगणू हा लाचार आहे सर्व बाजूने. आपली वर्णाया लीला महाकवीच पाहिजे झाला मज सारख्या मुंगुरट्याला ते साधणे कठीण. परी जो आहे असे परिस तो सुवर्ण करी लोखंडास. पुरविन त्याच्या ठाई सुदोष लोहपणाचा तुला हो. आपुली लीला कस्तुरी भगवाने मृतिका खरी. परिमान पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या. माझे भाग्य धन्य धन्य म्हणून तुमचे पाहिल पहिले चरण. आता न दावे लोटून परत दासगणूला. सर्वदा सांभाळ माझा करा दैन्य दुःखाते निवारा. भेटवा मरसी शारंगधरा भक्त बापुण्याच्या परी. आपुल्या कृपेवरून सानंद राहो मना सदा मन. सर्वदा घडो हस्ती हरी स्मरण. तैसेच संगत सज्जनांची अव्याहत वारी पंढरीची. मम करे व्हावे साची आवड निवड भक्तीची. चिंता ठाई असू द्यावे अंत अंत घडो गोधा तिरी. या विना आशा नाही दुसरी. स्मृती राव जागृत करी भजन हरीचे करावया. भजन करिता मोक्ष घडो देह गोदा तिरी पडो. सदभक्तासी स्नेह जडो दासगणूचा सर्वदा. मागिल ते मला द्यावे तैसे लोकांचेही पुरवावे. आर्त गुरुवरा म्हणवावे जे या स्तोत्रा पडतील. या स्तोत्राचा पाठ जीत भाव होईल तेथे तेथ तेथे न राहो कदा दुरित इतुकुले दयाळा. स्तोत्रपटका उत्तम गती तैशी संतती संपत्ती धर्म वासना त्यांच्या चित्ती ठेवा जागृत निरंतर. भूतबाधा भानामती व्हावीन स्तोत्रपटका प्रती. लौकिक त्याचा भूवरती उत्तरोत्तर वाढवावा. हे स्तोत्र ना अमृत होईल अवघ्या भाविका प्रत. येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या. मोठ्याने करुण गर्जना व्हावे साधू गजानना. से गावचा योगी राणा सर्वदा पावे तुम्हा ते. सद्गुरुने चिंताच पहा माझा करुणवास. बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिता कारणे. या ते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश. भोगील राहाल संकटास वरचे वर भक्तीने. अभक्ती ती दूर करा गजाननाशी मुळी विसरा. त्याच्या चरणी भावधरा म्हणजे जन्म सफळ होई. स्तोत्रपटकाचे आपदा निर्मल की सर्वदा दृढचित्ती धरापदा गजानन साधूच्या. वाचे म्हणता गजानन व्याधी जातील पळून, जैसे व्याघ्रा पाहून कोले लांडगे पळती की. स्तोत्र प्रका भूमीवरी कोणी न राहील पहावैरी, अखेर मोक्ष त्याच्या करी येईल की निसंशय. शटे शके अठराशे अडुसष्टात श्री क्षेत्र शेगावात समाधी पुढे मंडपात रचियले स्तोत्र पहा. फाल्गुन वैद्य एकादशी मंगळवार होता त्या दिवशी स्तोत्र गेले कळसाशी गजाननाच्या कृपेने. शांती शांती त्रिवार शांती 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 त्रिवार शांती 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 त्रिवार शांती. असो या स्तोत्राप्रती स्वामी गजानन मूर्ती स्वामी गजानन मूर्ती स्वामी गजानन मूर्ती. आठवा म्हणे दासगुणू आठवा म्हणे दासगणू. शांती शांती त्रिवार शांती. असो या स्तोत्राप्रती स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा म्हणे दासगुणू. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री हरिहर हरा पणमस्तु. शुभम भवतु. श्री इति संत गजानन महाराज स्तोत्र संपूर्ण. इति श्री संत गजानन प्रार्थना स्तोत्र समाप्त. गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात बोते.